श्री गणेशा जिथे गिरविला, बेचा पाढा जिथे शिकविला. श्री गणेशा जिथे गिरविला, बेचा पाढा जिथे शिकविला, जिथे विद्येचा अर्थ समजला, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. जिथे स्वप्नांना पंख फुटले, जिथे प्रगतीचे मार्ग सुचले. जिथे स्वप्नांना पंख फुटले, जिथे प्रगतीचे मार्ग सुचले, भविष्य जेथे उज्ज्वल घडले, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. वर्षामागून वर्ष सरतील, दूर दूर विद्यार्थी जातील. वर्षामागून वर्ष सरतील, दूर दूर विद्यार्थी जातील, तरी मनी ते तिलाच स्मरतील, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. शाळा हे एक शैक्षणिक केंद्र आहे, तसेच ते विद्यार्थ्यांचे दुसरे घर देखील आहे. मूळ शिक्षणाचा पाया हा शाळेतूनच सुरू होतो. आयुष्याची जडणघडण करणारी, आपले व्यक्तिमत्व विकसित करणारी पहिली पायरी म्हणजे शाळा. अभ्यासाव्यतिरिक्त अनेक नवनवीन गोष्टी विद्यार्थी तिथे शिकत असतात आणि म्हणूनच नवे काहीतरी शिकण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची संधी शाळेतच मुलांना मिळते. आज दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा, केंद्र काटली, तालुका जिल्हा गडचिरोली येथील इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी काकडीची कोशिंबीर तयार करीत आहेत. शाळेत विद्यार्थ्यांना आपण सर्वच विषयाचे ज्ञान देत असतो. विद्यार्थ्यांच्या अनेक अंगांचा, पैलूंचा विकास व्हावा आणि उद्याची भावी पिढी ही अष्टपैलू व्यक्तिमत्वाची घडावी हाच प्रत्येक शिक्षकाचा उदात्त हेतू असतो आणि म्हणूनच हाच हेतू समोर ठेवून आज विद्यार्थिनी शिक्षकांच्या मार्गदर्शनात काकडीची कोशिंबीर तयार करीत आहेत. जिल्हा परिषद शाळेत शिकणारे जास्तीत जास्त विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असतात. त्यांचे आईबाबा सकाळीच कामाला जात असल्याने त्यांच्या आहारात सलाद, चटण्या, कोशिंबिरी या साध्या साध्या गोष्टींचा देखील समावेश नसतो. त्यांना नवीन पौष्टिक पाककृतींची माहिती व्हावी, आपल्या आहारात आपण कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करायला पाहिजे, जे पदार्थ आपण खातो ते का खाल्ले पाहिजे, त्याची शरीराला का आवश्यकता आहे, त्यातून कोणते जीवनसत्वे मिळतात हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे.
अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे व माणसाच्या वाढ आणि विकासासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. ही ऊर्जा माणसाला अन्नातून मिळत असते. प्रत्येक खाद्यपदार्थातून मिळणारी पोषणमूल्ये ही वेगवेगळी असतात. प्रत्येक ऋतूत निघणारे फळे आणि भाज्या यांचा आपल्या आहारात समावेश करून आहार रंगीत आणि समतोल करू शकतो. समतोल आहार म्हणजे असा आहार जो आवश्यक पोषणमूल्य योग्य त्या प्रमाणात आपल्या शरीराला पुरवितो. ही गोष्ट विद्यार्थी दशेत त्यांच्या मनात रुजविणे तसेच नवनिर्मितीचा आनंद त्यांना मिळावा हाच उद्देश विद्यार्थ्यांनी ही पाककृती करण्यामागचा आहे. शाळेतील इतर विद्यार्थ्यांना वाटतंय की आज शाळेत काय आहे आणि या मोठ्या ताई कुठला पदार्थ बनवित आहेत, तो पदार्थ आपल्याला खायला मिळेल काय, असा प्रश्न नक्कीच विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर इथे ही काकडीची कोशिंबीर तयार होतच आहे. विद्यार्थिनींना ही कृती करताना फार आनंद होतोय. हा पदार्थ नक्की कसा बनेल, चवीला तो कसा लागतो याची प्रचंड उत्सुकता सर्वांना लागून राहिलेली आहे. शाळेमध्ये सत्याहत्तर विद्यार्थी आणि इतर मिळून एकूण पंच्याऐंशी व्यक्तींसाठी अडीच किलो काकडी आणि त्यासाठी पाऊण लिटर दही वापरण्यात येतंय. हा अंदाज अगदी अचूक आहे. तर या सातवीच्या छोट्या छोट्या मास्टरशेफसाठी बेस्ट ऑफ लक. तर इथे ही काकडीची कोशिंबीर तयार होते. त्यांनी ही कोशिंबीर कशी केली हे आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया.
नमस्कार. आज आम्ही शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी काकडीची कोशिंबीर तयार केलेली आहे.
त्याच्यासाठी पहिल्यांदा आम्ही काकडी, कढीपत्ता आणि मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
काकडी स्वच्छ धुतल्यानंतर आम्ही काकडीला किसलं आणि मग काकडी किसल्यानंतर आम्ही काकडीतला पाणी पिळून काढला.
त्यानंतर दही फेटून घेतला. काकडीच्या किसामध्ये दही, साखर आणि मीठ टाकण्यात आले.
आणि त्यानंतर आम्ही पातेल्यात तेल गरम केला आणि तिथं जिरा मोहरी टाकलो. मिरची कापलेली, कढीपत्ता आणि लसूणचा पेस्ट काकडीमध्ये टाकलो.
त्यानंतर काकडीचा कोशिंबीर तयार झाला. आम्ही आज सर्व विद्यार्थ्यांसाठी काकडीची कोशिंबीर तयार केली.
काकडी मोठ्या प्रमाणात टाकलेली आहे. काकडीमध्ये विटॅमिन सी असते. विटॅमिन सी हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त वस्तू असते. विटॅमिन सी हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त वस्तू असते.
काकडी खाल्ल्याने आपल्या शरीरातील वजन संतुलनमध्ये राहतो. काकडी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. का अशा प्रकारे काकडीची चटणी बनवून आपण काकडी खाऊ शकतो.
दही खाल्ल्याने त्वरित ऊर्जा मिळते. दही थंड असतो. दह्यामध्ये व्हिटॅमिन बी दोन व बी बारा असते. कॅल्शियम, पोटॅशियम व मॅग्नेशियम दह्यामध्ये भरपूर प्रमाणात असते.